हॅलो फ्रेंड्स, मजेत आहात ना सगळे? 6 दिवसाच्या 6 भाज्या करूया आणि 7व्या दिवशी वेगळा नाश्ता.
फ्लॉवरची रस्सा भाजी करायची का? त्यासाठी फ्लॉवर असे मोठे मोठेच कट करून घेतलेले आहेत. आता पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि हळद घालायचं आहे पाव चमचा. पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी उकळल्यावर फ्लॉवर घालून घ्यायचे आहे. फक्त 5च मिनटं त्याला उकळी येऊ द्यायची आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता 5 मिनटातच उकळी पण आलेली आहे आणि फ्लॉवर पण चांगले शिजलेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि फोडणी तयार करूया. जास्त मेहनत पण लागत नाही. 4 चमचे तेल घातलं आहे आणि उभे उभे मिरचीचे असे काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि लगेचच 2 कांदे चिरून घेतलेले आहेत ते घालायचं आहे आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट घालून मिक्स करून घ्यायची आहे. गुलाबी रंगावर कांदा परतून घेतलेला आहे. आता त्यावर एक टमाटा घालायचा आहे आणि मीठ घालायचं आहे. यामुळे काय होतं, मीठ घातल्यामुळे टमाटे लवकर सॉफ्ट होतात. बघू शकता तुम्ही, लवकरच झालेले आहेत सॉफ्ट. आता तिखट घालून घ्यायचं 2 चमचे, हळद घालायचं आहे, जिऱ्याचा कूट आणि धन्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा घरी केलेला सांबार मसाला घालायचा आहे. अशा प्रकारे सांबार मसाला घरचा नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ग्रेव्ही न करता पण आपली इथं मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता पाणी काढून घेतलेलं आहे सगळं आणि फ्लॉवर सगळे घालून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सगळे चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता गरम पाणी घालायचं आहे. यामुळं काय होतं, लगेचच भाजीला कलर पण येतो आणि उकळी पण येते. आपण तर फ्लॉवर शिजवूनच घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही. आता बघून मीठ घालायचं आहे, कारण आपण फ्लॉवर शिजवताना पण मीठ घातलं आहे आणि टमाटे भाजताना पण मीठ घातलं आहे. झाकून ठेवलेलं आहे 2 मिनटासाठी. मस्त फ्लॉवरची रस्सा भाजी तयार आहे. मेहनत पण नाही आहे जास्त आणि कोणतीच तयारी पण नाही करायला लागलेली आहे. सकाळी मुलांना आपण टिफिनला पण करून देऊ शकतो. कोथिंबीर घालायची आहे. मस्त तो बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना, मग अशा प्रकारे करून बघा नक्की. तिने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर कधीच कडू होणार नाही. असे मी बारीक काप करून घेतलेले आहेत आणि बियासुद्धा मधल्या काढलेल्या आहेत. आता पाण्यामध्ये स्वच्छ कारले धुवून ठेवलेले आहेत आणि मीठ घालून उकळून घेतलेले आहे 5 मिनटं. बघा कारले लगेचच शिजलेले आहेत. आता हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि गाळायला ठेवायचं आहे 5 मिनटं. आता हे असे दाबून दाबून सगळं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे कारले कधीच कडू होणार नाही. आता तेल घालायचं 2-3 चमचे आणि जिरे आणि मोहरी घालायचं, हिंग घालायचं आहे, लसूण घालायचं आहे. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता कारले निथळून घेतलेले ना ते सगळे दाबून पाणी काढून घालून घ्यायचे आहे. तिखट घालायचं आहे 2 चमचे, हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार.
2 चमचे कारळचा कूट घातला आहे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, जाडसर आहे. आता यावर साखर घालायची आहे. 2 चमचे साखर घालून घेतलेली आहे. पाणी थोडं घालून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने नक्की करून बघा. आता चिंच भिजवून ठेवलेली आहे 5 मिनिटासाठी. चिंच काढून त्याचं पाणी असतं ना चिंचेचं, ते घालून घ्यायचं आहे. आता झाकून ठेवायचं 2 मिनिटासाठी. मस्त कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आंबट गोड चवीची तयार झालेली आहे. कडू अजिबात होणार नाही. नक्की अशा प्रकारे करून बघा.
असा शेंगाचा कूट घेतला, तिखट 2-3 चमचे घातलं, हळद घातलं, मीठ घातलं चवीनुसार, साखर घातली थोडी, चवीला टेस्टला छान लागते. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, थोडं पाणी घालून घेतलं, परत सगळं कालवून घेतलेलं आहे चांगलं. आता सगळं दोडक्यामध्ये असं भरून घेतलेलं आहे. दोडक्यामध्ये मस्त हिरवेगार दोडके आहेत, त्यामध्ये सगळं भरून घेतलं. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे, जिरे घालायचे आणि मोहरी घालायची आहेत, हिंग घालायचं आहे, लसूण घालायचं आहे. लसूणमुळे छान फोडणी लागते. आता दोडका घालून घ्यायचे सगळे भरलेले. तेलात 2 मिनटं चांगले भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे लवकर शिजतात. वर पाणी ठेवून घ्यायचं आहे. आता हात पण आपण दोडक्याचा भरलेला त्यातच धुतला होता ना, तो त्याचं पाणी पण त्यातच घालून घ्यायचं आहे, म्हणजे काहीच वाया जात नाही. आता सगळं वरचं गरम पाणी झालेलं असताना ते पण दोडक्यात ओतून घ्यायचं. रस्सा मस्त तयार करून घ्यायचा. पटपट गरमागरम दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. दोडका पण शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता गॅस बंद करूया आणि गरम गरम सर्व करूया. थोडासा आता गरम मसाला पण घालून घेतलेला आहे, यामुळे पण टेस्ट खूप छान येते. तुम्ही पण अशाच प्रकारे करता का दोडक्याची भाजी, ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
मग उद्या भाजीला काय करायचं बरं? तेल घातलं 2-3 चमचे, जिरे मोहरी घातले, हिंग घातलं, कांद्याची पात आहे, कांद्याची पात 2 मिनटं भाजून घेतली तेलात. आता बेसन पीठ घालायचं, तिखट घालायचं 2-3 चमचे, हळद घालायची पाव चमचा, मीठ घालायचं चवीनुसार आणि वर झाकून प्लेटवर पाणी ठेवून द्यायचं. गरम पाणी असतं ना, तेच आता त्यामध्ये ओतून घ्यायचं बेसन पिठामध्ये.
मस्त गरमागरम खमंग पिठलं तयार आहे. कांद्याच्या पातीचं पिठलं. तेल घालायचं 2 चमचे. अजून थोडं वाफण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. तेल जरा जास्त लागतं बरं का. मस्त खमंग झणझणीत पिठलं तयार आहे. मग कोण कोण करून बघताय? 5 प्रकारच्या इथं उसळ घेतलेल्या आहेत मोड आणून. मूग आहे, मटकी आहे, चवळी आहे, मसूर आहे आणि तूर आहे. सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता भाजीला फोडणी घालूया. त्यासाठी 2 चमचे तेल घातलं आहे, जिरे आणि मोहरी घातलेत. जिरे मोहरी तडकल्यावर कांदा घालून घ्यायचा आहे आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. सगळं चांगलं भाजून घेतल्यावर स्वच्छ धुतलेलं उसळ पण घालून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं चांगलं तेलात परतवून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर शिजतं उसळ. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तिखट घालून घेतलं आहे. हळद घालायची आहे चिमूटभर, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त लागते बरं का उसळ आणि मुलांना हेल्दीसुद्धा आहे डब्यात द्यायला, म्हणून सगळे उसळ आपण घेतलेले आहेत. नाश्त्याला जरी खाल्ली तरी पण चालते. वर वाफवण्यासाठी प्लेटमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि लगेचच उसळ वाफलेली आहे, जास्त वेळ पण लागत नाही. सकाळच्या गडबडीमध्ये पटकन होणारी आहे भाजी. 2 मिनिटात मॅगी पाहिजे तसं भाज्या पण 2 मिनिटात पाहिजेत, म्हणून तेल घ्यायचं आहे, जिरे मोहरी घालायची आहेत आणि कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो पण घालून घ्यायचा आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही भाज्यांना. लसूणची पेस्ट पण घालून घ्यायचं आहे, हिंग घालून घ्यायचं आहे. आता कांदा पण भाजून झालेला आहे. आपल्याकडे ज्या भाज्या उरलेल्या असतील एक एक दोन दोन, त्या भाज्या पण अशा घालून घेतलेल्या आहेत मी. मिक्स भाजी करणार आहोत आपण, टेस्टी एकदम. 2 चमचे तिखट घातलं आहे, हळद घातले आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला 2 मिनटं तेलात भाजल्यामुळे लवकर भाजी तयार होते. पाणी वर प्लेटवर ठेवून वाफवायला पण ठेवलेलं आहे. एकच चमचा शेंगाचा कूट घातलेला आहे, तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. लवकर भाजी इन्स्टंट तयार होते. इन्स्टंट मॅगी ना इन्स्टंट भाजी तयार होते. गरम मसाला घालायचा अर्धा चमचा आणि धनेपूड घालायची अर्धा चमचा. आता आपण याला ग्रेव्हीसाठी थोडं पाणी घालून घेणार आहे, कारण रस्सा रस्सा मस्त छान लागते भाजी. फक्त 5 मिनिटात भाजी तयार आहे. मग कोण कोण करून बघताय? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. आपण खुश राहा, मस्त राहा, खात राहा.